मला जायचं होतं छत्तीसगडले आणि मी गेलो रात्री दहा वाजता वणीले. मग वणीवरून ट्रेन पकडली. माझ्यासोबत होता बंडू, मला सोडायला आलं तर अच्छे अच्छे आणि योगे. मग काय ट्रेनमध्ये बसलो, ट्रेन आलीच होती. ट्रेनमध्ये बसलो तर सर्वजण पसरूनच होते आपले पसरून. मी हा मग म्हणलं मी का करू न बंडून काय करायचं. तर बंडूही आपला मोबाईल पाहत बसला, मी आपला मोबाईल पाहत बसलो चष्मा लगा के. केल्या काही लोक काही उठायचा पत्ता नाही, हे सर्व पसरूनच होते. मग तेवढ्यात आला चहावाला भाऊ. पण चहा का घ्यायचा म्हणलं रात्री, चाय मोठा साजराच भेटते प्लॅटफॉर्मवर. जाऊ दिला चहा. मग झाली सकाळ, तर आम्ही पोचलो रायपूरले. रायपूरले आलो, आपलं स्टाईल मारत मी केसावरून पाणी घेतलं आणि केस फिरवले. मग बंडूनही आपलं थोडं तोंड पुसलं. मग आम्ही निघलो प्लॅटफॉर्मच्या बाहेर, तर एवढं मोठं मंदिर दिसलं. मग काय याच्यासमोर घेतले आम्ही एक दोन फोटो. मग येथून निघलो. ॲटोवाल्या भावाला विचारलं तर ॲटोवाला भाऊ खूप पैसे सांगे, शंभर रुपये. आम्ही पहिलं विचारलं होतं तर मग याच्यासोबत सौदा करून बसलो आम्ही याच्या ॲटोत आणि गेलो आम्ही बसस्टँडवर. बसस्टँडवर जायला निघालो. मग बसस्टँडवर जाता जाता आता रायपूरले पहिली वेळा गेलो होतो तर इकडं तिकडं बसलो. बंडू आपल्या खिडकीकडून आपलीकडं पाहत होता, मी आपल्या खिडकीकडून आपल्याकडं पाहत होतो. पाहता पाहता गेलो रायपूरच्या बसस्टँडवर. बसस्टँड मस्त होतं भाऊ, एक नंबर बसस्टँड, लय मोठं बसस्टँड आहे. पण येतं आपल्या बसा नाही, सर्व ट्रॅव्हल्स. मग तिथं सर्व केलं ना, बसमध्ये बसलो आणि निघलो मग बलोदा बाजारसाठी, कारण आम्हाला जायचं होतं तिकडं एका गावले. मग तिकडं निघलो, बाहेर खिडकीतून पाहता पाहता ट्रॅव्हल्सवाल्या भाऊनं आम्हाला भक्कन पोहोचवलं. एक जणाला आम्हाला मग न्याले, आम्ही बाईकवर तिघ जण बसलो आणि तो ना आम्ही निघालो मग इकडे तिकडे वावर पाहत. आता पहिली वेळ होती छत्तीसगडले, पहिले गेलो, बसलो इकडे तिकडे पाहत पाहता पाहता आता आम्ही मग त्याच्या गावले पोहोचलो. हे मस्त जुन्या टाईप नाही का, गोवऱ्या थापून हे ते बढिया असे आहे छत्तीसगडचे गाव नाही का. मग हे असं आहे मस्त. मी आपलं सेल्फी घेऊन नाही का कॅमेरा बिमेरा इकडं तिकडं फिरवलं. मग माहीत तर झालं पाहिजे का मी छत्तीसगडला गेलो होतो म्हणून. हे झापड्याले साड्या बिड्या लावून नाही का मस्त होतं. हे पाहता पाहता मग आता त्याचं जेवण खावण केलं आणि मग निघलो मग दुसऱ्या गावले, कारण आम्ही मजूर पाहायला गेलतो ना. मग तिकडून दुसऱ्या गावले आणि त्या भाऊनं आम्हाला घेतलं गाडीवर, आम्ही बसलो फिरत मग इकडं तिकडं फिरता फिरता काय हे आता सर्व सुनसानच आहे इकडं, काय नाही. धानाच्या शेत्या सर्व झाल्या कोरड्या, पाण्याचा काही पत्ता नाही. मग असं फिरता फिरता एका गावले पोहोचलो, मग त्यातून पुन्हा समोर पोहोचलो. हे छत्तीसगडचे गाव असे आहे भाऊ, आता तुम्हाला दिसतच असन. मग मस्त काही ठिकाणी आपला भात पेरून होता, धान लावून होते, पण ज्याच्याकडे पाण्याची सोय आहे त्यानं धान लावले होते. मग फिरता फिरता आम्हाला ज्या गावली जायचं होतं त्या गावली आम्ही पोहोचलो. मस्त गल्ल्या गुल्ल्या फिरवल्या त्या भाऊनं आम्हाला. ज्या घरी जायचं होतं मटकस त्या घरी आम्ही जवळपास पोहोचल्यासारखंच होतो आणि पोहोचलोच. त्या घरी पोहोचलो. मग त्याच्यासोबत बोलचाल झालो, त्याच्या घरी मस्त चहा ढोकनला आणि मग त्यातून बाहेर निघलो. मी आणि बंडू, बंडू मांग बसत जाय, मी व्हिडिओ बनवत जा. बंडूचं गाव आज होत येतं, पण सगळ्या गावात तुम्हाला आंघोळीसाठी आणि याच्या त्याच्यासाठी नुसते तळेच दिसन. बाथरूम कोणाकडेच नाही, बाया एकाकडे नाही आंघोळ करते, माणसं एकाकडे नाही आंघोळ करते. मस्त तलाव आहे इकडं, काही पाहायचं काम नाही. मस्त खुल्यामध्ये आंघोळ एक नंबर. तलावात म्हशी आपल्या सोबत आंघोळ करते ना, आपणही म्हशीसोबत आंघोळ करायची. एक नंबर आहे इकडं छत्तीसगड. फिरता फिरता नाही का आम्हाला आमच्या एका कामावरच्या माणसाचं होतं लग्न. गाव मस्त आहे इकडले, जशी आपली जुनी पद्धत. आणि हे जसं आम्ही त्या हे तुम्हाला बोर्ड दिसत असेल तर आम्ही त्याच्या घरी पोहोचलो. त्याच्या घरी पोहोचलो. हे बा नेताम परिवार आपले स्वागत करीत आहे असं ते बोर्ड होतं. आपलं ते स्प्राईट बीट बोलावली, ते आम्ही पेली, मस्त ढोकणली. याच्यासोबत चार चार गोष्टी सांगितल्या, ह्या मस्त आमचा सोबती पसरला. मग आपण होता. मग तिथून आम्ही निघलो बाहेर. बाहेर निघलो आणि मग लागलो आपल्या रस्त्यानं, कारण आमचं ते तिकडलं काम झालं होतं. इकडं मस्त तुम्हाला हर गावले चार चार पाच पाच तलाव दिसत, बाकी काही नाही, नुसतं तलाव. मग तिथून आता निघल्यावर एका शहरात पोहोचलो. नाही या भाऊच्या गावाला माहित आहे का मस्त बाजार होता. तर या बाजार पाहिला, आलू वांगे भाजी या बाजार पाहिला न येथून आम्हाला आता या बाजार पाय पाय झालो. मग येथून निघलो. आता हे आलो होतो रायपूरकडं. हे रायपूर आहे. संध्याकाळचा बलोदा बाजारवरून निघलो तर संध्याकाळ रात्र झाली होती आम्हाला, जवळपास सात साडेसात वाजले होते रायपूरला पोहोचलो. तर हे रातचा सीन आहे रायपूरचा. मग का माहिती पोहोचल्यावर एका ठिकाणी आम्हाला भाऊनं ट्रॅव्हल्स वरून सोडून दिलं. हं आम्हाला लागली होती कपी भूक. मग आता जेवायचं कुठतरी. बंडूही म्हणे मला लागली भूक. मग एका ठिकाणी मस्त आम्हाला खानावळ भेटली. त्याचा दोघांना दाबून दिला रपा रपा भात पोळ्यानं भाजी. इकडे पोळ्या मोठ्या मुश्किलनं भेटते, नुसता भात दाबते झाला. मग भात दाबला, पकडला ऑटो. ऑटो पकडून गेलो मग रेल्वे प्लॅटफॉर्मवर. रेल्वे प्लॅटफॉर्मवर रेल्वे प्लॅटफॉर्मसाठी रवाना झालो. हे मग दिसलं मस्जिद, हे तुम्हाला दाखवत आहे. याचं मस्त सिरीज बिरीज लावून होती चमचम करत रस्त्यात पडलं होतं. हे तर रायपूरली बिल्डिंग मस्त आहे, पण खतरनाक बांधून आहे. मॉल बिल एक नंबर आहे.
प्लॅटफॉर्मवर पोहोचलो आणि बसलो आता रेल्वेची वाट पाहत. तिकीट फाडलीच होती नागपूर टू रेल्वे, नागपूर रायपूरची, रायपूर टू नागपूरची. मग तिकीट फाडली, रेल्वेची वाट पाहत बसलो. काही वेळानं मग आली रेल्वे. बंडू तिकडं वाट पाहत होता, मी इकडं वाट पाहत होतो, इकडून येईन तिकडून येईन. आली हळूहळू. मग रस्त्यात नाही काय बमलेश्वरीचं मंदिर पडलं, डोंगरगड. पण आला मला काय माहित नव्हतं इथं जत्रा आहे म्हणून, पण मस्त जत्रा होती. आता उतरावं तर नागपूरची तिकीट फाडून होती. जाऊ दे म्हणलं बंडू, आता जत्रा गेली तर गेली, आपण जाऊ नागपूरले. रातचा टाइम होता भाऊ, चालला आलो नागपूरले. मग हे वा तुम्ही मस्त जत्रा भरली होती बिलकुल. तुम्हाला जायचं असेल ना काही टेन्शन नाही, नागपूरवरून डोंगरगडची तिकीट फाडायची, तिथं उतरून जायचं बमलेश्वरीला, काही टेन्शन नाही बिलकुल. जाग्यावरच आहे, रेल्वे प्लॅटफॉर्म लागूनच आहे बमलेश्वरीची. हम्म मस्त जत्रा भरली होती. पण आता काय करते, आमच्याकडे टाइम नव्हता, आम्ही आलो निघून. त्याला म्हणलं नागपूरले आता का करते, इलाजच नव्हता. मग नागपूरच्या प्लॅटफॉर्मवर उतरलो रात्री, मला वाटते तीन साडेतीन वाजता. मग आता का करायचं, तिथं इकडे तिकडे थोडस लेटलाट झाल्यासारखं झालो मी न बंडू. आणि सकाळी पहाटे बरोबर प्लॅटफॉर्मच्या बाहेर निघलो. पहाटेचा टाइम आहे, सकाळी सहा वाजता, हो साडेपाच सहा वाजता बाहेर निघलो आणि ऑटो पकडला आणि तसंच मग आम्ही वणीच्या ट्रॅव्हल्सकडे निघालो. आपलं थोडस बंडू खिडकीतून तिकडं पाय, मी बंडू खिडकीतून इकडं पाव, काही वाज काम नाही. इकडं झाडं झुडपं हे ते पाहता पाहता नाही का ट्रॅव्हलची जागा आली. ट्रॅव्हल्स पकडली, मस्त ट्रॅव्हल्स होती. ट्रॅव्हल्स मध्ये बसलो, मग काय पोहोचलो वणीले. आता काय समोरचं सर्व तुम्हाला माहित आहे, आपली वणी बहुगुणी नाही का.